तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, शुभ सकाळ आणि स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा Siddharth Patil या यूट्यूब चॅनलवर. आणि पार्ट 2 चालू करतोय मी आता. 4ला उठलोय, सगळं फ्रेश वगैरे करून आता 5 वाजून 16 मिनिटं झालेली आहेत. गंगा आरतीसाठी निघतोय सगळे, तर भेटूया आता गंगा घाटावर. Good morning.
Morning good. Good morning.
Good morning.
गाडी.
Good morning.
Morning sir.
Good morning.
Good morning.
Good morning.
सुप्रभात.
Good morning.
Good morning. विसरून गेलो.
सकाळ.
शुभ सकाळ. Good morning.
Good morning.
Ganga आरतीसाठी चाललोय. 5 वाजून 45 मिनिटं झालेत, 6ला आरती चालू होणार आहे आणि गाईड पण आहे सोबत जोडीला. तर नमस्कार मित्रांनो, टूरची मॅनेजमेंट या उमेश यांनी केलेली आहे आणि त्याचा नंबर इथे खाली दिलेला आहे, त्याला कॉल करा. कारण आपण एवढा लांब येतो, आपल्याला काय माहीत नसतो, कोणाला कमी भावात रूम भेटतात, कोणाला महाग. तर या सर्व गोष्टी सोयीस्कर होण्यासाठी याचा नंबर देतो खाली, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आणि एवढा लांब जर कोणाला यायचं असेल तर याच्या टूरची मॅनेजमेंट एक नंबर आहे, त्याला कॉल करा.
चालू ना.
गंगा मंदिर में निकले. डोळे बंद ठेवणारी.
ये चौथा है क्या? चौथा है, चौथा वहाँ है। कैसे मैं वो मेरा भाई, हाँ, उधर का ये तीन चार हो गए, पांचवा. फिर चला.
ये मारना उडी. एक बार पीछे.
बाबा, पॅन्ट घालून.
एक बार पीछे तो देख, एक बार पीछे तो देख. हाय कर. हाय, जो जाने दो. खुश खुश.
जीन्स घालून, जीन्स घालून.
दर्शनाला चाललो आता. रोपवे चालू आहे पुढे आणि रोपवेनी जायचं आहे. तिकीट वगैरे सगळं बुक केलेलं आहे रोपवेचा. 216 रुपयाप्रमाणे रिटर्न येऊन जाऊन तिकीट आहे प्रत्येक एका माणसाचा 216.
काय रे? 50 रुपये का सर, वो 100 रुपये का मिलेगा वगैरे.
चल, आमची एकच कंपनी.
रोपवेनी जाण्याचा मार्ग आहे आम्ही जो चाललोय तो, आणि त्यासाठी आधी बुकिंग करायला लागते काउंटरवर. जेव्हा आपला नंबर तिथे अनाऊन्स केला जातो तेव्हा आतमध्ये प्रवेश दिला जाईल आपल्याला. तर रोपवे जवळ आलेलो आहेत आणि रोपवे सुद्धा मी पहिल्यांदाच बसणार आहे. या रोपवेनी सर्व जाणार आहेत आपण या डोंगरावर. रोपवेचा प्रवास, रोपवेचा प्रवास चालू आहे. एका रोपवे मध्ये आम्ही चौघं बसलोय आणि आम्ही दोघं. बाबा, बेकार सीन आहे रे.
हर हर शिवशंकर नीलकंठ गंगाधर. पकडायला मोबाईल
इकडे घे ना मागच्या सीन आपला.
बाबा, मा चंडी देवी.
अटकली.
वाव.
आहे मी घे आहे घे. खूप उंच रे, काय नाही होणार, कशाला घाबरतो?
तर यांनी असा पाय ठेवलाय, ह्यो बोलतो मला असा पाय ठेवायची आहे, त्याच्यामुळे मी खाली बसलोय, मला इथं जागा नव्हत. राहू दे आता, आता कशाला दाखवायला, कशाला दाखवण्यासाठी.
आता आता पाय तो वरती ठेवला नाही, नाही.
घाबरले ते सांगत नाही.
नाही घाबरायचा काय.
बस बस वर बस, मग उभा राहा बघू.
दरवाजे होईल काय दरवाजा कडी.
थांब त्याला हिलून बघ. थांब, कडी उघडून बघ.
नको रे. खूप खोलीवर आलोय आम्ही.
खोलीवर नाही, उंची खोली तिकडं वाय वाफ्यात.
उंचीवर आलोय, खोलीवर नाही, लय उंच आलोय.
आमचा पण काय ना, आम्ही नाही घाबरत.
जय श्री महाकाल. आणि परतीच्या प्रवासाला पण सुरुवात केली आम्ही. आणि जो काय प्रवास होता मागाशी 105 रुपयाचा, तो जाताना होता आणि 105 रुपयाचा जो येताना प्रवास आहे तो चालूच आहे आता.
रोपवे रोपवे.
ही अशी गर्दी होती, नशीब सकाळी लवकर आलेलो.
राहू दे, काय चांगला दिसत.
आता तर इकडं पण वेटिंग लिस्ट फुल आहे. सकाळी त्याच बाजूला होती.
अरे कच्ची दारू आहे.
हनुमानाचा फळ आहे तो.
आपल्याकडे कोकणचा रानमेवा असतो ना, इकडे काश्मीरचा का?
आपल्याकडे पण येते ना विकायला.
तयारी चालू आहे मित्रांनो. आता हरिद्वारवरनं आम्ही निघतोय बद्रीनाथसाठी.
बनियन नाही काढली ना.
तब्येत ठीक नसल्यामुळे गोळी पण खातो थोडी, एक छोटी आहे.
त्याच्यात लावला नाही झाला काय पाहिजे कोणला येईल
मेडिकेट, ओके मेडिकेट. थांब जरा पावडर वगैरे लावते थोडी मला.
म्हणजे भरावा आपल्याला.
कापले बघ गाडी मस्त. आता घे.
गेट पास बनवलेले आहेत आणि इकडं बद्रीनाथला जाण्यासाठी तर प्रत्येकाची नावं घेईल आता समीर आणि
ऋषिकेश. आडनाव घे ना.
कोल्हे.
तुम्ही बोर नाही होणार आता. काय डिस्कनेक्ट झाला तर बघ.
तिकडे ते गेट पास बनवायला घेतलेले बा. कोण आला?
आता फायर ब्रिगेड वाला आला.
बस झालं ना, किती करतो?
काका.
गाणं खाची गोष्ट नाही, 17 ठिकाणी अडवते त्या आईला म्हणून चेकिंग करून घेतली.
बाई. घे रे बाई, घे तू, तू घे पहिले.
गोटी सोडायचं, गोटीत टाकेल ना.
पण थंड नाही लागत.
ते गोट्या गरम झाल्या असतील तिकडं, कसा थंड लागेल?
वाटलं येतात.
तर नमस्कार, हरिद्वारवरनं निघालेलो आणि इथं थोडी गडबड झाली गाडीची. 5 तास आमचे वाया गेले. तर एवढ्याला आम्ही बद्रीनाथला असतो. ही अशी कागदपत्र पण जमा करायला लागतात. 40 आमदार पळून गेले, त्यांच्या पण एवढ्या चौकशा नव्हत्या तेवढ्या इथं बॉर्डरवर आमच्या चौकशा झाल्यात. आणि आता परत एकदा गाडीचे मागचे सीट काढण्यात आलेत, म्हणजे जे मागे बसले जमा केले डायरेक्ट या ऑफिसला इथे.
आता फुल बेकार हालत होणार आहे आमची.
पुढच्या पण दोन काढल्यात, चालेल, मांडी घालून बसू, काही हरकत नाही. पण इथं 5 तास बसण्यापेक्षा कुठेतरी प्रवासाची सुरुवात करू. चालेल, पुढच्या चालेल, मला काय नाही हरकत. जाम मोठी दमचक झाली इकडं सकाळ.
आता झाला तर झाला.
मोठी दामचाक झाले बोलतो.
11 वाजल्यापासून आहे. 11 वाजल्यापासून या माणसामुळे मी आज ऋषिकेश बघितलंय. 5 ते 6 तास कंटिन्यू ऋषिकेशची झाडं बघितले. गावातल्यांनी पण ती झाडं एवढी बघितली नसली तेवढी मी बघितली 5-6 तासात या व्यक्तीमुळे. का काय बोला, नवीन गाडी आहे, पासिंग नाही करत, काय नाही. कामवाच्या नादात साल्यांनी 17 सीटरची 21 सीटर केली. धरला इकडं पासिंगच्या गेटवर.
वीस नाही, 22 सीटर, 22 सीटरचे 25 सीटर केले.
22 सीटरचे 25 सीटर केलं. धरला ना आम्हाला इकडं गेटवर ना, त्याला सांगितलं नीट साहेबांनी का काढ म्हणून शीट काढ, तर त्याला वाटलं टिंगल, त्यांनी काढली नाही. वरचा साहेब आला, डायरेक्ट शीटच जप्त केले. मग यो ग्रीन पास काढ ना तो ग्रीन पास काढ. 7 वाजता रस्ता बंद होईल. रस्ता बंद झाला का याचा रस्ता भटकवायची कामं करतील बरोबर. गाडी दाखव तुम्हाला आता कंटिन्यू.
हजार लेके आओ.
अरे निकाल दे यार, तो मारा निकाल दे यार,
ये किसका है ये?
वाट लागली, सगळी वाट लागली मित्रांनो. गाडी बिडी बघत जा, पासिंग आहे का नाही. तूच मोठा मॅटर करून टाकलं इकडं.
हे दे गावठी गावठी सिगारेट.
ये किसके है ये? ये सारे किसके हैं?
चार चार सवारी है ना.
त्या ड्रायव्हरमुळे 8-9 तासाचा जो काय कांड झालता, त्याच्यामुळे दुपारी पोरगा जेवली नव्हती. आता सगळी बिलगलेत हॉटेलला येऊन. आणि त्या ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे अख्ख्या दिवसाची आज वाट लागलेली आहे. लाईट पण 17 टाईम जाते येते. इथं कुठंतरी झोपलो. इथं अगोदर जो वासिंदचा ग्रुप आहे त्यांनी येऊन इथं झोपण्याची व्यवस्था केली, कारण सगळ्या गाड्या मागच होत्या आज. ड्रायव्हर पण 17 टाईम बोलतो, इधर रुका उधर रुका, डुलक्या देऊन गाडी चालवत होता दऱ्याखोऱ्यांच्या रोडमध्ये. नको हैराणी झालेली. तर सुखरूप पोचले आता. रात्रीचे 3 वाजून 40 मिनटं झालेत आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. Bye, good night.